नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्रात बेंदूर शेतकऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा सण असून शेतकऱ्यांच्या जीवावरच राज्यातील सर्व यंत्रणा चालत असते. रुकडीतील होलीफेथ इंग्लिश स्कूलने शेतकरी राजा आणि त्याचं प्रमुख वाहन असणाऱ्या बैलाप्रती आदर दाखवून त्यांची यथोचित पूजा केली. बेंदूर सणाच्या निमित्ताने मुलांना महाराष्ट्राची सण संस्कृती समजावी म्हणून स्कूलच्या वतीने प्रांगणात शेतकऱ्यांचा सन्मान व प्रत्यक्ष बैलजोडी पूजून बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. स्कूलच्या मुलांना आपला अन्नदाता कोण हे समजावे म्हणून शेतकरी, बैलजोडी यांची प्रत्यक्ष माहिती व्हावी व त्यांना वास्तवात राहून संस्कारक्षम शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न होलीफेथ स्कूलने केला आहे. महाराष्ट्रीय बेंदूर सणानिमित्त घरोघरी चिखलमातीच्या बैलजोडीपेक्षा प्रत्यक्ष बैलजोडीचे दर्शन व पूजन मुलांना घडवून आणले. यावेळी आपला अन्नदाता, शेतकरी आणि बैलांचे नाते किती जिव्हाळ्याचे असते ते पटवून सांगण्यात आले. यावेळी बैलजोडीचे पूजन प्रिन्सिपल डॉक्टर निशा तांदळे, शिरीष तांदळे यांच्या हस्ते करून बैलजोडीस पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. सजवलेल्या बैलगाडीतून स्कूलच्या इयत्ता तिसरीच्या बालशेतकरी विद्यार्थ्यांनी फेरफटका मारला. याप्रसंगी स्कूलच्या वतीने शेतकरी काशीनाथ शिंगारे, देवदास शिंगारे यांचा सन्मान करण्यात आला. यासाठी स्कूलच्या नलिनी बनकर, सलमा पाटील, स्वप्नाली कांबळे, सुमित दबडे इत्यादींसह शिक्षक, स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते.